वणीमध्ये 29 नोव्हेंबरला भाजपची शक्ती प्रदर्शन रॅली, महसूल मंत्री बावनकुळेंची जाहीर सभेत उपस्थिती. वणी नगर परिषद निवडणूक 2025 जवळ येत असताना भाजपने प्रचाराला गती देत 29 नोव्हेंबरला भव्य रॅली आणि जाहीर सभेचे आयोजन केले आहे. या सभेला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. 29 नगरसेवक व थेट नगराध्यक्षपदासाठी 2 डिसेंबरला मतदान होणार असून सकाळी 10 वाजता शहरातून निघणारी रॅली हे मुख्य आकर्षण ठरणार आहे. रॅलीनंतर पाण्याची टाकीजवळील शासकीय मैदानावर दुपारी जाहीर सभा होईल. सभेत वणीच्या पुढील पंचवार्षिक विकास आराखड्यावर मार्गदर्शन करण्यात येणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहन भाजप पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
नमस्कार वणीकर. भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराकरिता महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा आमचे माजी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे उद्या वणी येथे दुपारी 2 वाजता पाण्याची टाकीचे ग्राउंड, शासकीय मैदान इथे येणार आहे. मी सर्व वणीकर जनतेला आवाहन करतो की माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या भाषणाकरिता आणि यांच्या उद्बोधनाकरिता सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे, बहुसंख्य संख्येने उपस्थित राहावे. तसेच भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना तसेच वणीकर नागरिकांना माझं नम्र आव्हान आहे की उद्या सकाळी 11 वाजता या पाण्याच्या टाकीच्या ग्राउंडवरून भारतीय जनता पार्टीची विजयी संकल्प यात्रा भव्य रॅली हे निघणार आहे. वणी शहरभर ही रॅली राहणार आहे आणि शहरभर रॅली फिरून आल्यानंतर इथे बावनकुळे साहेबांची भव्य सभा आहे. तर सर्वांना विनंती आहे की या रॅलीकरिता आणि भव्य सभाकरिता उद्या दिनांक 29/11/2025 रोजी सकाळी 11 वाजता पाण्याच्या टाकीच्या ग्राउंडवर सगळ्यांनी येण्याचे करावे हे विनंती.
निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार विद्याताई खेमराज आत्राम व त्यांच्यासोबत संपूर्ण 29 नगरसेवकाच्या निवडणूक प्रचारार्थ उद्याला आपल्या वणी येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा माजी प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आपल्या वणीमध्ये वणीतील सर्व मतदार बंधू भगिनींना या संपूर्ण शतप्रतिशत भाजपला निवडून देण्यासाठी आवाहन करण्याकरता इथे येत आहे. तरी आपण सर्व वणीकर, वणी शहरातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी उद्याला आपण या पाण्याच्या टाकीच्या शासकीय मैदानावरून आपण 11 वाजता भव्य अशी रॅली वणी शहरातील प्रमुख मार्गाने निघून पुन्हा रॅली या ठिकाणी परत येणार आहे आणि त्यानंतर लगेचच सभेला सुरुवात होणार आहे. तरी आपण सर्वांनी या रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, वणीकर नागरिकांनी, मतदार बंधू भगिनींनी, सर्वांनी, युवकांनी, माझ्या सर्व आया बहिणींनी या रॅलीमध्ये व सभेकरता आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नम्र आवाहन करतो.